अत्यंत पौष्टिक आणि विस्मरणात गेलेला पदार्थ बाजरीच्या भाकरीपासून तुम्हाला आज मी अत्यंत पौष्टिक असा लाडू बनवून दाखवणार आहे. तर हा जो लाडू आहे याला आमच्याकडे मलिदा असेही म्हणतात. तर चला तर मग recipe ला सुरुवात करूया.
नमस्कार, मी aruna chaudhari माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती Arunas Cookingला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग recipe ला सुरुवात करूया.
तर इथे मी हे बाजरीचे पीठ घेतलेले आहे. तर मी दोन भाकरी बनवणार आहे आणि दोन भाकरींचेच मी तुम्हाला लाडू बनवून दाखवणार आहे. तर त्याच प्रमाणामध्ये इथे पीठ घेतलेलं आहे. पाणी टाकून मऊ असा मी याचा पिठाचा गोळा जो आहे मळून घेणार आहे. तर खूप असा घट्ट मळून घेतला जर हा पिठाचा गोळा तर नीट थापता येत नाही, त्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणात पाणी घेऊन हे अशा प्रकारे जे आहे ना मी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि हाताचा जो कोपरा आहे तळहाताचा त्याने हे पीठ जे आहे चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे छान भाकरी थापता येते आणि भाकरी मऊसुद्धा होते. तर हे अशा प्रकारे दोन भाग केलेले आहेत पिठाचे जे आहेत. तर एक पिठाचा गोळा जो आहे थोडासा मळून जो आहे ना त्याचा एक अशा प्रकारे थोडासा हातावरती मी जो आहे तो गोळा जो आहे चपटा करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे किनार जे आहे बोटाने अशी प्रेस केलेले आहे आणि मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे जर भाकरीचा हा जो गोळा आहे भाकरी बनवायच्या आधी अशा प्रकारे बनवून घेतला ना की भाकरीचे जे किनार आहे ना ते जाड नाही होत. तर हे अशा प्रकारे जे आहे मी भाकरी थापून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता छान मोठी अशी मी भाकरी थापून घेतलेली आहे. आणि भाकरी थापायला घेतली की तवासुद्धा मी गरम करायला ठेवलेला होता, तर तवा छान गरम झालेला आहे. आता भाकरी जी आहे जी पिठाची बाजू आहे ती वरती आली पाहिजे, म्हणजे खालची बाजू जी पिठाची. आता त्यावरती थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. गॅस जो आहे हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि हे जे पाणी जे लावून घेतलेलं आहे एक पुढच्या पंधरा ते वीस सेकंदामध्ये थोडंसं सुकतं. खूप जास्त नाही सुकवायचं, नाही तर भाकरी फुगत नाही आणि कडक होते. तर हे इथ इथंपर्यंत जी आहे तुम्ही पाहू शकता पाणी सुकलेलं आहे, थोडंसं थोडीशी ओलसर आहे भाकरी. तर मग आता मी भाकरी पलटून घेतलेली आहे. गॅस हाय फ्लेमवरतीच ठेवलेला आहे. पुढच्या एक दीड मिनिटामध्ये भाकरी जी आहे छान तयार होते. तर दुसऱ्या बाजूने प-, पुन्हा पलटून घेतलेलं आहे आणि ही बाजू जी आहे ती अशी डायरेक्ट गॅसवरती मी जे आहे भाजून घेते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट तव्यावरतीच फक्त असं करू शकता, जे मी गॅसच्या फ्लेमवरती करते ते. तर अशाच प्रकारे मी दुसरी पण भाकरी तुम्ही पाहू, पाहू शकता एका बाजूला परातीत बनवून ठेवलेली आहे आणि ती, तीसुद्धा छान अशीच मी मस्त भाजून घेणार आहे.
तर बाजरीच्या भाकरीचं पीठ कशा प्रकारे दळून आणायचं, म्हणजे ते जे भाकरीचं पीठ आहे जास्त चिकट नाही होणार, तसेच परफेक्ट अशी बाजरीची भाकरी कशी बनवायची याचा रीतसर असा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. तर तो जो व्हिडिओ आहे ना तुम्ही पाहू शकता. तर त्याची लिंक जी आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल. तर दुसरी भाकरीसुद्धा जी आहे मी आता ही अशीच भाजून घेणार आहे. तर थंडीमध्ये नेहमी आपण बाजरीची भाकरी खातो, बाजरीची भाकरी करतो. तर अशा प्रकारे तुम्ही त्याचा लाडू बनवू शकता जो अत्यंत पौष्टिक आहे. आणि मी राजगुरुनगरची आहे, तर आमच्याकडे या, या ह्या जो भाकरीचा लाडू आहे, बाजरीच्या भाकरीचा लाडू, याला Malida असं म्हणतात. आणि जेव्हा आपल्याला जेवायचा वगैरे कंटाळा येतो ना, तेव्हा आपण हा असा अत्यंत पौष्टिक असा लाडू बनवू शकतो. तर दोन भाकरी ज्या आहे बनवून अशा छान भाजून झालेल्या आहेत. तर दोन्ही भाकरींचे जे आहे ना मी अशा प्रकारे तुकडे करून घेणार आहे. तर हे अशा प्रकारे मी तुकडे केलेले आहे. आणि जेव्हा भाकर ताजी असते ना तेव्हा मऊ असते, त्याच्यामुळे खूप लहान तुकडे नाही केले तरीसुद्धा चालतं. आणि ताज्या भाकरीचेच हे लाडू जे आहेत ना छान होतात. मग जे मी तुकडे केलेले आहे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि थोडेसं बारीक करणार आहे. खूप जास्त बारीक नाही करायचं आणि अगदी गरम गरम भाकरी यामध्ये नाही बारीक करायची मिक्सरच्या भांड्यात, नाहीतर ना त्याचा गोळा होतो, ओलसर होतं. तर हे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता असे बारीक तुकडे झालेले आहेत. तर यामध्ये ना चवीप्रमाणे मी गूळ वापरणार आहे. शक्यतो गूळच वापरा साखर वापरण्याऐवजी. आणि यामध्ये मी दोन चमचे जे आहे ना तूप टाकून घेणार आहे. तर तुपाचं प्रमाण आणि गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. पुन्हा एकदा झाकण लावणार आहे, पुन्हा एकदा थोडंसं बारीक करणार आहे. तर तुम्ही टेक्चर बा पाहू शकता मी कशा प्रकारे बारीक केलेलं आहे. तर खूप जास्त बारीक मी नाही केलेलं आहे. तर आता हे जे आहे ना मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि मस्त असा जो आहे ना लाडू मी आता याचा वळून घेणार आहे. आणि खूप अगदी सहज याचे लाडू वळले जातात. तुम्ही पाहू शकता अगदी सहज लाडू वळले जातात. पण जर तुम्हाला वाटत असेल की लाडू नाही वळला जाते तर अजून थोडंसं तुम्ही तूप घेऊ शकता किंवा पुन्हा एकदा थोडंसं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही वाटून घेऊ शकता. तर शक्यतो ताजी ताजी भाकरी बनवून हा पौष्टिक असा तुम्ही लाडू बनवा. उरलेली जी भाकरी असते म्हणजे रात्रीची किंवा अशी दुपारची वगैरे, त्याची जर तुम्ही लाडू बनवायला गेले ना तर ते तो थोडासा असा कडक होईल, असा मऊ नाही होणार. तर मस्त ताज्या ताज्या भाकरीचे मी हे लाडू बनवलेले आहेत. हव्या तेवढ्या आकाराचे तुम्ही लाडू बनवा. तर अत्यंत पौष्टिक आणि पोटभरीचा हा पदार्थ आहे. तर जेवायचा कंटाळा आला तरी अशी एक दोन भाकरी बनवून तुम्ही हे असे लाडू बनवून खाऊ शकता. सकाळी ब्रेकफास्टला सुद्धा तुम्ही हा लाडू खाऊ शकता, तसेच डब्याला सुद्धा तुम्ही हा लाडू नेऊ शकता. कारण मी स्वतः जेव्हा मी जॉबला <laughs> जायची तेव्हा हे असे लाडू बनवून घेऊन जायची. माझी आई मला हे लाडू बनवून द्यायची. तर तुम्ही पाहू शकता सहज तुटला जातो लाडू. लहान मुलांना पण तुम्ही हा लाडू द्या, अत्यंत पौष्टिक लाडू आहे. माझ्यासाठी तर जगातला सगळ्यात पौष्टिक पदार्थ आहे हा. याच्यामध्ये गूळ आहे, तूप आहे, बाजरीची भाकरी.
बाकी तुम्ही पाहिलं असे कोणतेच असे जास्त काही आपल्याला सामान यामध्ये लागलेलं नाही आहे. तर recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.